गायदरपाडा येथे रस्त्याअभावी महिलेचा मृत्यू, सार्वजनिक बांधकाम विभागाबाबत ग्रामस्थांचा तीव्र संताप. कळवण तालुक्यातील मूलभूत सुविधांपासून वंचित असलेले गायदरपाडा येथील रस्त्यावर साचलेल्या दगड व मातीच्या ढिगाऱ्यामुळे बंद पडलेल्या रस्त्यामुळे उत्तम्मा गोटीराम सोनवणे वय पंचेचाळीस वर्ष गायदरपाडा येथील महिलेचा मृतदेह सुमारे सात किलोमीटर अंतरावर लाकडाच्या डोलीच्या सहाय्याने नरकयातना भोगत घरी आणण्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की उत्तम्मा गोटीराम सोनवणे राहणार गायदरपाडा मडगाव या महिलेची तब्येत अचानक बिघडल्यामुळे घरातील कुटुंब व नातेवाईकांनी चिंचपाडा पोलीस स्टेशन गुजरात येथील रुग्णालयात उपचारासाठी नेले असता उत्तम्मा सोनवणे हिचा दिनांक तीन सप्टेंबर रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत असलेल्या मडगाव ते गायदरपाडा रस्त्याच्या करंदबारीमध्ये दगडांचा व मातीचा मोठा ढिगारा पडल्याने दळणवळणासाठी वाहन जात नसल्याने येथील महिला व स्थानिक नागरिकांनी सदर महिलेचा मृतदेह रात्री एक वाजेच्या दरम्यान जंगलातून व नदी नाल्यातून बॅटरीच्या उजेडात ढोलीच्या सहाय्याने पायपीट करत मृतदेह गायदरपाडा येथे आणण्यात आला. येथील सरपंच सुखदेव बागुल यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की गायदरपाडा करंदबारी रस्त्याचे काही दिवसांपासून खोदकाम झाले होते, परंतु पावसामुळे काही दिवसापासून आजूबाजूचे मोठमोठे दगड व माती पूर्णपणे रस्त्यावर कोसळून रस्त्यावर मोठा ढिगारा साचल्याने रहदारीचा हा रस्ता पूर्ण बंद झालेला आहे. याबाबत सरपंच सुखदेव बागुल यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून व समक्ष लेखी तक्रार देऊनही कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. याबाबतची तक्रार महिनाभरापूर्वी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांच्याकडे केली असता रस्ता मोकळा करण्याचे आदेश सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी दिले असतानाही येथील मुजोर अधिकाऱ्यांनी त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. आज जर हा एकमेव रस्ता मोकळा राहिला असता तर या उत्तम्मा सोनवणे महिलेच्या मृतदेहाची हेळसांड झाली नसती. पर्यायाने सदर महिलेचा प्राणही वाचला असता. एकतर मृतदेह खासगी वाहनाच्या साहाय्याने येण्या जाण्यासाठी मदत झाली असती. अशा तीव्र भावना येथील गावकऱ्यांनी मांडत सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. Marathi Kesari News प्रतिनिधी साहेबराव निकम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.